सोबत जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी टन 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 जी के आटा चक्की मजी दलना चिकट कट मिटली टन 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 गोहू ज्वारी बाजरी मिलेट स्पाइसेस सीरियल्स ग्राइंड एवरीथिंग हियर जी के आटा चक्की टन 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 जी केम आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग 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 मग एकदा आम्हाला आरक्षण पडलं आमच्याकडे उमेदवार असल्या गोष्टी नको आपल्याला आपल्या सगळ्या पाहिजे युती हा आपलं काम नाही युती पालकमंत्री ठरवते युती करायचं संपर्क प्रमुख ठरवते युती करायचं शिंदेसाहेब ठरवते युती कार्यकर्त्यांनी ठरवायची का युती पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी ठरवायची का आपल्याला पक्ष वाढ आपल्याला नेमणूक दिली आहे जावली तालुक्यामध्ये जेवढे शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी फक्त शिवसेना वाढीवरती लक्ष दिलं पाहिजे जावली तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी पत्र घ्यायचं किंवा पद घ्यायचं दुसऱ्याच्या मांडीवर जाऊन बसायचं ही संघटना मला चालणार नाही दुसऱ्याच्या जा माटू जाऊन बसणारा मला पदाधिकारी नकोय हा पदाधिकारी ताटमाने उभा राहणारा पाहिजे हा पदाधिकारी ताटमाने समाजात चालताना दिसला पाहिजे हा पदाधिकारी एकनाथ शिंदे साहेबांचे विचार पालकमंत्री मोदयांचे विचार संत कुटुंबांचे विचार हा तळावाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणारा पाहिजे हा पदाधिकारी हा पदाधिकारी फक्त धनुष्यमानाचा वेळा पाहिजे धनुष्यबानाचा वेळा पाहिजे मनुष्यबाण खर आणला धनुष्यबा गावागावात धनुष्यबा प्रत्येक ठिकाणी पालकमंत्री मोहोदयांनी केलेल्या कामाचं आपण मार्केटिंग करायला थांबतो आम्ही आपण मार्केटिंग करू आपण केलेल्या कामाचं मार्केटिंग करायला आपल्याला काय प्रॉब्लेम आहे लोकांपर्यंत जावा ना हे आमच्या शिवसेनेचे काय पालकपंत्र्यांनी केले हे फंडिंग आमच्या पालकमंत्री महोदयांनी केले चार बॅनर लावा चार ठिकाणी लोकांना कळू दे शिवसेना काम करते समाजाचं समाजा हिताचे काम शिवसेना करते हे लोकांपर्यंत दाखवा आणि हे दाखवत असताना तो पदाधिकाणी तिथे दिसला पाहिजे गावागावामध्ये खरताना दिसलं फक्त पद घेतलंय आणि पदावरती मिळवतोय जास्त दिवस पद राहत पण ना काय घडत आणि त्याचा रुबाब कड राहतो रुबाब कधी राहतो ज्यावेळेस तुम्ही तुमच्या त्या गावांमध्ये पोहोचाल ज्या ठिकाणी त्या त्या गावांमध्ये शिवसैनिक तयार करा आणि ते शिवसैनिक ज्यावेळेस तुमच्या बरोबर असतील ज्यावेळेस तुमचा विभाग प्रमुख कॅमेटा मार्केटमध्ये उभ्या पंधरा वीस जण सगळे शिवसैनिक तिथे उभे शंभर जण उभे तालुका प्रमुख उभा आहे त्याबरोबर शंभर जण उभे तो तालुका प्रमुखाचा विभाग कसा वाढतो नुसता बंद घेऊन प्रभाग नाही वाढणार आणि त्यासाठी मी पालकमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिलाय या जावडीमध्ये शिवसेनेचा भागवा जेंडा सगळ्यात उच्चांक जागेवरती असेल आपण सगळ्यांनी आता बसून तयारीला